नमस्कार, Kavita Study या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण मुख्य ऋतू आणि उपऋतूंची नावे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. भारतात 3 मुख्य ऋतू आणि 6 उपऋतू आहेत. मुख्य ऋतू उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. उपऋतू वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर.
मुख्य ऋतू उन्हाळा. उन्हाळा या ऋतूमध्ये येणारे दोन उपऋतू आहेत वसंत, ग्रीष्म. वसंत या उपऋतूमध्ये येणारे दोन मराठी महिने आहेत चैत्र, वैशाख. ग्रीष्म या उपऋतूमध्ये येणारे दोन मराठी महिने आहेत ज्येष्ठ, आषाढ. मुख्य ऋतू पावसाळा. पावसाळा या ऋतूमध्ये येणारे दोन उपऋतू आहेत वर्षा, शरद. वर्षा या उपऋतूमध्ये येणारे दोन मराठी महिने आहेत श्रावण, भाद्रपद. शरद या उपऋतूमध्ये येणारे दोन मराठी महिने आहेत आश्विन, कार्तिक. मुख्य ऋतू हिवाळा. हिवाळा या ऋतूमध्ये येणारे दोन उपऋतू आहेत हेमंत, शिशिर. हेमंत या उपऋतूमध्ये येणारे दोन मराठी महिने आहेत मार्गशीर्ष, पौष. शिशिर या उपऋतूमध्ये येणारे दोन मराठी महिने आहेत माघ, फाल्गुन.